खोपोली पोलीस ठाण्याचे कार्यक्षेत्रातील मुळगाव येथील इनोव्हासिंथ टेक्नॉलॉजीज इंडिया लिमिटेड कंपनीचे सोफेस प्रेसिडेंट यांना त्यांच्या मोबाईलवर अज्ञात युवतीने करिअरमध्ये काही संशयित वस्तू कंपनीचे बहाणा करून सायबर व नार्कोटिक्स डिपार्टमेंट मुंबई येथील तपास पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून फिर्यादी यास तुमच्या कंपनीच्या कुरिअरमध्ये LSD या अधिकारी यांच्या 70 स्ट्रिप्स मिळाल्या असून त्या रॅकेटमधील आंतरराष्ट्रीय डीलर पकडले असून अंमली व्यवहारात झालेल्या 8.6 मिलियन डॉलर्सच्या ट्रान्झॅक्शनपैकी काही ट्रान्झॅक्शन किंवा व्यवहार फिर्यादी यांच्या बँक खात्यावरून व ईमेलच्या आधारे झाल्याचे सांगून त्यामध्ये फिर्यादीस जन्मठेप होऊ शकते असे सांगत त्याच्याकडून 19,89,055 रुपये इतकी रक्कम घेतली होती. ही बाब फिर्यादी यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून खोपोली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 164/2024 भादवी कलम 388, 420, 419, 384, 465, 468, 471, 484, 120 ब प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन RAIGAD जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानंतर सदर गुन्ह्याचा तपास खोपोली पोलीस स्टेशन व पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अभिजित भरांबळे व अंमलदार यांच्या मदतीने सुरू केला. सर्वप्रथम फिर्यादीकडून वसूल केलेली खंडणीची रक्कम ज्या बँक खात्यामध्ये कट झाली त्या बँक खातेदारास सुरत येथून ताब्यात घेतले व त्याने त्या खात्याशी संबंधित SIM card, ATM card, chequebook असे पुढील आरोपींना दिले. त्या आरोपीचा छडा लावून सुरत, गांधीनगर व अहमदाबाद या ठिकाणी मुख्य सूत्रधारांसहित एकूण 6 आरोपींना ताब्यात घेण्यात यश आलेले आहे. अटक आरोपीकडून झालेल्या तपासात त्यांच्या हिश्श्याला आलेल्या रकमेपैकी एकूण 4,20,000 रुपये रक्कम जप्त करण्यात आलेली असून आरोपी क्रमांक 1 याचे बँक खात्यावर असलेली एकूण 1,77,000 रुपये गोठवण्यात आले व इतरत्र बँक खात्यात वळवण्यात आलेले 4 लाख रुपये फिर्यादीकडे परत वर्ग करण्यात आले आहेत. असे एकूण 9,97,000 रुपये जप्त झाले आहेत. अटक आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेल्या मोबाईल फोनसहित एकूण 16 मोबाईल फोन्स हस्तगत करण्यात आलेले आहेत. उर्वरित खंडणी फसवणूक झालेली रक्कम ही अन्य बँक खात्यावर वळती झाल्याचे तपासात निष्पन्न झाले असून त्याबाबतचा अधिक तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपित हे टेलिग्राम या ॲपवरून एकमेकांच्या संपर्कात असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. ज्या दिवशी गुन्हा घडला त्या दिवशी आरोपी क्रमांक 1 याचे गुन्ह्यात वापरलेले ICICI bank खात्यात 1,61,36,018 रुपये व RBL bank खात्यावर 1,57,56,860 रुपये इतक्या मोठ्या रकमेचं ट्रान्झॅक्शन झाल्याचं दिसत आहे. सदर रकमेबाबतचा पोलीस बारकाईने तपास करत आहेत.